Audio Jungle.
Khalapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळातील स्टॅम्प पेपर घोटाळा प्रकरण, किशोर पाटील यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता, पोलीस ठाण्यात काही दिवस द्यावी लागणार हजेरी. खालापूर तालुक्यातील सर्वात मोठी व जुनी शिक्षण संस्था खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात अनेक वर्षापासून विद्यार्थी ग्राहक भांडार केंद्राचा करारनामा 2010 सालच्या स्टॅम्प पेपरवर करण्यात आला होता. सदरील घोटाळा शहरातील उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत शेठ साबळे यांच्या लक्षात आल्याने त्यांनी शिक्षण संस्थेत सुरू असलेल्या चुकीच्या कामांना विरोध करत शिक्षण संस्थेत फसवणुकीचे काम करणारे संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांच्या नावे खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्याने खोपोली पोलीस ठाण्यामध्ये तपासांती गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित गुन्हा संदर्भात पनवेल जिल्हा सत्र न्यायालयात संचालक किशोर पाटील यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे. तसेच पुढील न्यायालयीन आदेश येईपर्यंत दिनांक 22 जानेवारी ते 28 जानेवारी पर्यंत किशोर पाटील यांना खोपोली पोलीस ठाण्यामध्ये रोज सकाळी 11 ते 12 पर्यंत रोजची हजेरी लावण्याची ताकीद न्यायालयाने दिली आहे. मुद्रांक खरेदीच्या तारखेतील खोटेपणाच्या आरोपबाबत गुन्हा दाखल व अटकपूर्व जामीन असताना मागील 10 ते 12 वर्षापासून ग्राहक भंडारचे थकीत भाडे बाबत संस्थेचे अध्यक्ष जंगम यांनाही साबळे यांनी लेखीमध्ये निवेदन देण्यात आले आहे. असे एकूण गुन्हा, अटकपूर्व जामीन व थकीत भाड्याची दुहेरी टांगती तलवार किशोर पाटील यांच्यावर असल्याचे सध्या तरी जनतेतून बोलले जात आहे.